प्रादेशिक परिवहन नियमाचे पालन न करता अनेक चकचकीत ट्रॅव्हल लांब पल्ल्याच्या रस्त्याने धावत आहे. अशा सर्व ट्रॅव्हल विरुद्ध थेट कारवाई करण्याचे आदेश वरिष्ठ स्तरावरून सर्व कार्यालयाला प्राप्त झाले. याच आदेशानुसार amravati प्रादेशिक परिवहन विभागाने शुक्रवारी सायंकाळपासून शनिवार सकाळपर्यंत एकूण 13 बसेस विरुद्ध कारवाई करण्यात आली. ही कारवाई नागपूर रस्त्यावरील welcome point travel stop येथे करण्यात आली. वाहन परवाना नसणे, कर न भरणे, माल वाहतूक करणे, इन्शुरन्स संपणे आदी नियमांचे भंग करणाऱ्या ट्रॅव्हल्स विरुद्ध संपूर्ण महाराष्ट्रात धडक मोहीम राबविण्यात आली. Welcome point येथून पुणे, सुरत आदी लांब जाणाऱ्या ट्रॅव्हलला प्रवाशीसह कार्यालयात नेण्यात आले. यात 13 अनेक ट्रॅव्हल मालक चालक विरुद्ध लाखो रुपयाचा दंड देऊन कारवाई करण्यात आली. मात्र सुरत, पुणे, मुंबई आदी लांब प्रवासात निघालेल्या प्रवाशींना दिवसभर उपाशीपोटी थांबल्याने आणि ट्रॅव्हल चालकाने पर्यायी व्यवस्था न केल्याने त्यांनी चांगलाच संताप व्यक्त केला आहे. यात सैनिकी परीक्षेला जाणाऱ्या 3 विद्यार्थ्यांना, महिला पुरुषांना दिवसभर उपाशीपोटी ट्रॅव्हलमध्ये प्रादेशिक परिवहन कार्यालयात थांबावे लागले. या सर्व प्रवाशींनी आपल्या प्रतिक्रिया विदर्भ न्यूजकडे स्पष्ट केल्या आहे.
आम्ही बसलो, नागपूरला चाललो आणि आमचे हे घरचे 4 मेंबर आहे आणि बाकी सर्व मेंबर मिळून 29 मेंबर आहे कुल मिळून. पण 10 वाजतापासून इथे गाडी थांबवली आणि RTOला जमा केली, पण आतापर्यंत नाही पाण्याची व्यवस्था आणि नाही खाण्याची, नाही चहा नाश्त्याची आणि नाही जाण्याची व्यवस्था झालेली आहे. 4 घंटे आम्ही इथे उभा आहे.
आता 2 वाजून
संबंधित गाडी ज्या ट्रॅव्हल्स चालकांनी यांचं तुमची व्यवस्था केली नाही का दुसरी त्यांची गाडी हे?
तर आमचं काय नाही, कोणा नाही केलेली आहे. 10 वाजतापासून आम्ही उभा आहे परेशान. नाही या एरियामध्ये पाण्याची व्यवस्था आहे, नाही RTOमध्ये पाण्याची व्यवस्था आहे.
दुपारचे 2 वाजून राहिले, आतापर्यंत काहीच नाही आहे व्यवस्था.
काय करणार?
ठीक ठीक. त्या शनिवार.
मेरा नाम पनारा कल्पेश है, मैं सूरत से हूँ, गुजरात। हमारे लड़के तीनों की एग्ज़ाम है सैनिक स्कूल में नागपुर में। कल 5 बजे से बस में बैठे हैं, खाना पीना नहाना धोना कुछ नहीं है। बच्चे अभी तक भूखे प्यासे हैं, क्योंकि नहाने के बाद ही हम लोग खाना खाते हैं। तो अभी तक हम लोग भूखे प्यासे हैं। RTO वाले से भी हमने बोला कि भाई पहले बस की व्यवस्था करो, फिर हम आप इसकी बस ले जाओ।
फिर हाँ
कुछ तो बोलना चाहिए ना कि भाई ये लोग परेशान है, उनके लिए कुछ भी करो। यहाँ के पानी का बोला तो यहाँ पानी भी नहीं है, बाहर बोतल लेने गए, बाहर सब बंद हो गया है।
ना वॉशरूम की व्यवस्था भी है इधर, लेडीज़ के लिए भी नहीं ना जेंट्स के लिए भी.
प्रदीप इंगोलेसह अजय शृंगारे, विदर्भ न्यूज, amravati.